ज्ञानवृक्षाची कथा Mahesh Lokhandeद्वारे निर्मित ही एक लघुकथा आपल्यासमोर सादर करीत आहे. ज्ञानवृक्षाची कथा. हा ज्ञानवृक्ष कशाच्या सहाय्याने वाढतो ते पाहूया या कथेत. एका दूरच्या प्राचीन भूमीमध्ये सिद्धार्थ नावाचा एक तरुण साधक राहत होता. त्याचे ध्येय होते की जीवनातील दुःख दूर करणे आणि त्यासाठी त्याला ज्ञानवृक्ष फुलवायचा होता. त्याला समजले होते की हा वृक्ष नुसत्या इच्छेने फुलणार नाही, तर त्यासाठी दहा पारमिता नावाच्या दहा पवित्र जलधारांची त्याला गरज होती. या दहा पवित्र जलधारांनी म्हणजे दहा पारमितांनी याचं पाणी जर या ज्ञानवृक्षाला दिलं तरच हा ज्ञानवृक्ष वाढणार होता. आणि मग त्यानं पहिली जलधारा ओतली, ती होती दानाची. स्वतःजवळचं सर्व काही त्यानं निस्वार्थीपणे गरजूंना दिलं, कोणताही विचार न करता मदत केली. दानाने ज्ञानवृक्षाचं बीज जमिनीमध्ये रुजलं आणि त्याला एक बळकट असा पाया मिळाला. आणि ज्ञानवृक्ष रुजण्यासाठी दान पारमिता म्हणजे निस्वार्थी मनानं आपण निष्काम भावनेनं निर्हेतुकपणे दान करायला शिकलं पाहिजे. दुसरी जलधारा होती शीलाची, म्हणजे नैतिक आचरणाची. त्याने वाईट कृत्य आणि विचार यांपासून स्वतःला दूर ठेवलं. शीलाच्या पाण्यानं झाडाच्या वाढीला संरक्षण मिळालं, त्याचं खोड सरळ आणि बळकट झालं. शील म्हणजे नीतिमत्ता, शील म्हणजे चारित्र्याचा विकास, शील म्हणजे सद्व्यवहार, शील म्हणजे एकमेकांशी असणारा व्यवहार, वागणूक. तर ही नीतिमत्ता जोपासण्यासाठी ही दुसरी जलधारा. तिसरी जलधारा म्हणजे नैष्कर नैष्क्रम्य. आता ह्या नैष्कर्म्य अर्थात त्याग. या त्यागाच्या जलधारेनं भौतिक सुखांचा मोह सोडून त्यानं फक्त ध्येयावर आपलं लक्ष ठेवलं. या त्यागानं झाडाची मुळं खोलवर खडकाळ जमिनीतही स्थिर झाली आणि ज्ञानवृक्ष चांगला मजबूत झाला आणि वाढू लागला. त्याग जेवढा आपण करू तेवढा आपलं ज्ञानही वाढत असतं.
पारमितामध्ये ही तिसरी पारमिता आहे, नैष्कर्म्य पारमिता, ऐहिक सुखाचा त्याग. चौथी आणि तेजस्वी जलधारा होती प्रज्ञेची, खऱ्या ज्ञानाची. जगातील प्रत्येक गोष्ट क्षणभंगूर आहे हे त्यानं जाणलं. प्रज्ञेच्या प्रकाशात झाडाला जीवनावश्यक ऊर्जा मिळाली आणि त्याच्या फांद्या आकाशाला भिडू लागल्या आणि अनित्य, अनात्म आणि क्षणिकम दुःखम अशा पद्धतीचं ज्ञान त्याला होऊ लागलं. आणि ह्या प्रज्ञेच्या पारमितेमुळं सत्य आणि असत्य याचा बोध झाला. खरं खोटं समजू लागलं, योग्य अयोग्य समजू लागलं, हित अहित समजू लागलं. पाचवी जलधारा म्हणजे वीर्य जलधारा, अथक प्रयत्नांची आणि ऊर्जेची. वाटेत कितीही अडथळे आले, वादळं आली, संकट आली तरी न डगमगता ध्येयाचा मार्ग सोडला नाही. या म्हणजे प्रयत्न सोडला नाही. वीर्याने म्हणजे प्रयत्नांनी झाडाला अखंड उत्साहानं वाढवण्याची शक्ती दिली आणि त्या झाडाला या उत्साहानं, प्रयत्नानं चं पाणी देऊन वाढवलं. प्रयत्न, चिकाटी, अथक प्रयत्न ही सहावी जलधारा आली शांतीची, सहनशीलतेची. लोकांनी त्याची निंदा केली, त्याला त्रास दिला, पण त्यानं कोणाबद्दलही द्वेष ठेवला नाही. आणि या शांतीमुळे वृक्षाला येणारी वादळं, दुःख असेल, टीका असेल, ते शांतपणे त्यानं सहन केलं. तो अधिक टिकाऊ बनला आणि स्थिर बनला, शांत बनला, सहनशील बनला. आणि सहनशीलतेनं त्यानं या द्वेषावर, रागावर, मत्सरावर, वैरावर मात केली. ह्या शांतीच्या जलधारेनं वृक्ष वाढू लागला. सातवी जलधारा होती सत्याची, वाचा आणि विचारांची सत्यता. तो नेहमी सत्य बोलला, सत्याने वागला. त्या सत्यामुळे वृक्षाला शुद्धता मिळाली आणि त्याची पाने निष्कलंक झाली, चमकू लागली. आणि अशा पद्धतीनं सत्याच्या जलधारेचं पाणी मिळालं. आठवी जलधारा होती अधिष्ठान, म्हणजे अठळ अढळ निश्चय. या दृढ निश्चयाच्या सहाय्यानं आठव्या जलधारेचं पाणी द्यायला सुरुवात केली. तोपर्यंत सत्य, अधिष्ठान, दृढ निश्चयानं बसल्यानंतर नववी जलधारा होती मैत्रीची, सर्व प्राणीमात्रांसाठी प्रेम आणि दयेची. त्यानं केवळ मानवावरच नाही तर सर्व प्राणीमात्रांवर करुणा बाळगली. त्या मैत्रीच्या अमृताने वृक्षाला कोमलता मिळाली आणि त्यावर सुंदर अशा तेजस्वी कळ्या उमलू लागल्या. आणि त्या कळ्या सुंदर सुंदर अशा दिसू लागल्या. ही करुणा, ही मैत्री, ही दयाभावना, ही प्रेमभावना ही नववी जलधारा होती, नववी पारमिता होती. दहावी आणि अंतिम जलधारा होती उपेक्षेची, म्हणजे सुख दुःख, निंदा स्तुती यातील समतेची. सुख असो किंवा दुःख, निंदा हो किंवा स्तुती हो, पण निरपेक्ष भावनेनं सत्कर्म सदा करत राहण्यासाठी ही समता महत्त्वाची आहे. वृक्षांच्या कळ्या पूर्णपणे फुलल्या आणि त्याला बुद्धत्व नावाचे अंतिम फळ लागले. या फळाचा सुगंध आणि त्याची शीतल छाया जगातील सर्व प्राणीमात्रांसाठी होती. भवसागराला पार करण्यासाठी, दुःखाच्या सागरातून पलीकडे जाण्यासाठी, तो दुःख सागर पार करण्यासाठी या पारमिता फार महत्त्वाच्या आहेत. या दहा पारमिता म्हणजे दहा सद्गुणांचा मार्ग आहे. या सद्गुणांच्या वृद्धीनं आपलं कल्याण होईल आणि दुःखातून मुक्तता होईल असं तथागतांनी सांगितलेलं आहे. या दहा सद्गुणांनी, सद्गुणांच्या विकासांनी आपलं गुणांचं बळ वाढवून आपण दुःखातून मुक्त होऊ शकतो. सद्गुणी बनूया आणि गुणांच्या सामर्थ्यानं दुर्गुणांवर मात करूया आणि दुर्गुणांना घालवण्यासाठी सद्गुणी होणं फार फार महत्त्वाचं आहे.